मी गोव्याहून बोलत आहे.
अच्छा, अच्छा. बोला ना ताई.
हां, एक ॲक्चुअली माझ्याकडं अनुभव म्हटलं तर आहे, पण मला माझ्या मला छोटे-छोटे अनुभव आले आहे. आणि <chuckles> ओके.
चालतं ना मग. हं, हं. छोटे असतील तरी चालेल, मोठा असला तरी चालेल, पण स्वामी अनुभव देतात ही फार मोठी गोष्ट आहे.
माझा हो, बरोबर. ॲक्चुअली मी ना मला आता मी स्वामी समर्थाच्या सेवेमध्ये आले. मला स्वामी कोण माहीत नव्हतं काही पण.
हं.
अ, मी खरं जॉब कंटिन्यू अ, पहिल्यापासून जॉब करत होती.
हां.
त्या त्यावेळी मी थोडी घर घरी होती. वन मंथ वन काहीतरी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मी देऊळ ते मूवी आहे ते बघितलेलं आणि जरा जो लास्ट सीन आहे म्हणजे स्वामी समर्थ जात आहे आणि मी कोण आहे असं म्हणून ते सांगत आहे ना, तेवढंच मला भेटलेलं फर्स्ट टाईम.
हां, हां. हां, हां.
मग माझ्या मनात अ, हे कोण आहे स्वामी? असं मी मग ते नेक्स्ट टाईम दोन मला ते पिक्चर परत बघायला मिळालं आणि तेव्हापासून मी स्वामी समर्थाच्या सेवेमध्ये आहे.
हां. हां, हां. हो, हो. हां.
आता मला वाटतं हॅलो?
स्पीकर हां, हॅलो, हॅलो.
हां, माझा आवाज येतो का क्लिअर?
हां, येतो, येतो. दुसरा फोन स्पीकरवर ठेवला ना, त्यामुळे मला डिस्टर्ब झालं थोडं.
Okay, okay.
मिस्टरांनी हां, हां.
अ, ॲक्चुअली मी तुम्हाला आता आज कॉल करायचं कारण आहे, की आता मला मला वाटते मी सात आठ वर्ष झाली मी स्वामी समर्थाच्या सेवेमध्ये येऊन.
बोला ना. हां, हां, हां.
त्याच्यात आत मी पहिला मला गुरु अकरा गुरुवार कसे करायचे आणि काय हे काही माहीत नव्हतं आणि आम्ही गोव्याचं कसं आम्हाला मासे खाल्ल्याशिवाय आम्हाला होत नाही. ते तर मुख्य आहे.
<laughs> हां, हां, हां.
पण आता असं झालेलं आहे, की मला तसं काही नाही, मी खा खायला पण हे आणि नाही तरी. पण जेव्हा स्वामी समर्थांना पाहिजे असते, आम्ही नको ते आपोआप सगळं होते.
हं.
आता मी तर केव्हापासनं मी म्हणजे जेव्हा-जेव्हा गुरुचरित्र मी अ, पठण केले, एकशे आठ स्वामी चरित्र सारामृतचं पण मी पठण केलेलं आहे.
बरोबर.
सो तेव्हा-तेव्हा मी हो, व्हेज राहतो.
अच्छा.
पण अ, झालं कसं माझ्या मनात असं झालेलं, की मला अजून म्हणजे मी अ, नऊ वेळा तरी स- गुरुचरित्र पारायण केलं असणार.
हं. अच्छा!
तर
बापरे!
हो, <unintelligible>
गोवेकर असून कमाल आहे.
नाही, इकडं गोव्यामध्ये पण अ, इकडं आहे मठ, दोन तीन मठ आहे आणि इकडं पण स्वामी भक्त खूप आहे.
हं.
पण काय हो.
खूप आहेत. नाही त्याचं म्हणणं माझं असं, की तिकडचं मुख्य अन्न मासे भात ना.
हां, तसं आहे. पण कसं जर स्वामी समर्थांना आपल्या सेवेमध्ये आणायचे आहे, तर लोकं मासे खाऊन पण त्यांची सेवा करत आहे.
हां.
असं नाही की हं.
हो, हो. बरोबर.
पण अ, आता मी आमच्या घरात कसं माझा माझा हसबंड तर त्याला मासे नसताना होत नाही ॲक्चुअली.
अच्छा.
म्हणजे आम्ही अ, वीकनं तीन वेळा असं खायचो. मागे तर आम्हाला सगळं वार वगैरे आम्हाला लागतात.
हां, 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 हां.
पण माझी मुलगी पण आहे. अ, सो ती तिला पण चा पाहिजेच. पण तुम्हाला माहिती आहे तिला मराठी थोडी वीक आहे ती. पण माझ्याबरोबर <chuckles> हो, म्हणजे माझा हसबंडचा नेटिव्ह प्लेस अ, बेळगाव आहे.
अ, पण तुम्ही किती छान बोलताय मराठी पण. अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, पण ते अ, म्हणजे फ्रॉम ब- बर्थ ते इकडच इकडच आहे गोव्याला. पण मला येते थोडी-थोडी.
अच्छा.
<chuckles>
<chuckles> हां, हां.
ओके. पण अ, मेन म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे, माझ्या मुलीनं पण माझ्याबरोबर गुरुचरित्रचा पारायण केलं एक वेळी.
बापरे! केवढी आहे ती?
अ, ती आता ज्या तिचं ट्वेल्थ पास झाले आहे आणि आता अ, आयुर्वेदिकला ॲडमिशन केलेलं आहे तिचं.
अच्छा. वाह, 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 वाह! एकच मुलगी आहे का तुम्हाला?
हो, हो. एकच आहे.
अरे वाह! तिला पण एवढं छान संस्कार देताय ही मोठी गोष्ट आहे ताई.
ओके. आणि हो, नाही काही जेव्हा मी तुम्हाला कसं म्हटलं, स्वामी समर्थांना जेव्हा घरात यायचं असतं, ते आपणच होऊन येतात. आमच्या घरात सुद्धा मो- बरी मोठी मूल म- मूर्ती आहे स्वामी समर्थाची.
बरोबर.
ती पण मी कशी आली, मी माझ्या एक माझा एक फ्रेंड अक्कलकोटला गेलेला.
हां.
सो मी त्याला काय म्हटलं, मला माझ्याकडे एक होता फोटो आणि त्याच्यावरचा एक एक इकडं जो कोण माणूस आहे ना, कोण म्हणजे तो असा लोकांना काही सांगतो, मी त्याचा फोटो होता.
हं. हं. हं.
सो माझा दीर मला काय म्हटला, "तू जो कोण इकडं आहे त्याचा फोटो देव्हारात ठेवला आहे, तो ठेवू नको."
हां. हां.
मग मी काय केलं, तो आता मी काढणार आणि दुसरा फोटो ठेवणार म्हणून मी माझ्या फ्रेंडला सांगितलं, "तू अक्कलकोटनं मला एक फोटो घेऊन ये."
बरं.
तर तो काय तो काय म्हटला, "तुला मूर्ती आणू की फोटो आणू?"
ओह! अच्छा.
आता म्हटलं माझा मिस्टर मला ओरडणार, मी मूर्ती आणली तर, "तू काय देव-देव करत राहते," असं म्हणून.
<chuckles> <chuckles>
आणि मी त्याला फोन केला आणि बघ म्हटलं, माझा मित्र अक्कलकोटला आहे, तो मूर्ती घेऊ का म्हणून विचारतो मला, मी काय करू म्हणून विचारलं मी त्याला.
हं.
मग माझा म- हसबंड मला काय म्हणाला, "आम्हाला इकडं आहे मठ, अल्मोस्ट अ, एटीन किलोमीटर असा दूर आहे.
हं. हं.
आम्ही जातो हो, जातो आम्ही खूप वेळा जातो."
अरे बापरे! हं.
सो तो काय मला म्हटला माझा हसबंड, "तुला काय स्वामी समर्थची मूर्ती पाहिजे का?
हां, हां. हां. <chuckles>
बघ स्वामी समर्थ स्वतःच घरी येत आहे बघ, बसले आहे आपल्या गाडीवरती आणि ती येत आहे. आपण ऑलरेडी मूर्ती घेतली" म्हणायला लागला मला.
अय्या!
<chuckles> मी मी माझा असं माझ्या अंगावरती शहारे आले.
शॉकिंग. <chuckles>
म्हणजे अरे, मी त्यांना हे आणायला बघत होती, मी फोटो म्हणत होती आणि ह्यानी माझ्या सांगण्याच्या अगोदरच मूर्ती घेतली आणि तो बघ माझ्या आपल्या गाडीवरती बसून तो येत आहे आणि तो काय बाईक घेऊन पहिला बाईक घेऊन गेली.
हं. <chuckles> <chuckles> हं.
त्याच्यावरती त्याचा बॅग होता आणि त्याच्या बरी मोठी म्हणजे आपला हात आहे ना असं पाम धरून तेवढी मोठी मूर्ती आमच्या घरात आहे.
बापरे!
ती मूर्ती तो घेऊन आला.
हं. अरे वाह!
<unintelligible> हो, पहिला
किती छान ताई.
हो, पहिला मी अ, मी एकटीच स्वामी समर्थाची सेवा करायची.
हं.
आता माझं मग नंतर हसबंड पण करतो, माझी मुलगी पण करतो करते.
अरे वाह!
सो मी मग मी खरं तुम्हाला आज कॉल करायचा कारण हे आहे, कारण मी आज एकदम अस्वस्थ झालेली. म्हणजे मी खूप सेवा करते, पण मला असं वाटायला लागलं की माझी सेवा देवाकडे पोहोचत नाही.
हं.
का आहे असं मला वाटलं.
अच्छा. असं नाही ताई, सेवा पोहोचतेच आपली.
फक्त बघा आता मूर्ती तुमच्यापर्यंत म्हणजे स्वामी स्वतःहून आले घरी, ही केवढी मोठी सेवा असणार तुमची, तेव्हाच स्वामी आले ना ताई.
हो. हो, हो, बरोबर. आणि मला ना भरपूर त्रास होते जेवणामध्ये. एवढे मी तुम्हाला सांगू शकत नाही एक-एक. पण देवा स्वामी समर्थांनी मला एक-एक ह्याच्यातनं असं काढलं नाही तुम्ही म- म्हणजे तुम्हाला आता ते पटणार कारण तुम्हाला माहिती आहे चमत्कार आमचे कसे होतात ते स्वामींचे.
हं. बरोबर. खरं आहे.
एकदा काय आम्ही पण रेंटनच राहतो.
अगदी.
एक काय तिकडं जेव्हा मूर्ती आलेली तिकडनं मी शिफ्ट करत होते. स्वा- म- मी एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत करायला संकल्प घेतला आणि माझे आठच स्वामी चरित्र सारामृत झाले होते.
हं. हां.
तर मला एवढा चांगला एरियामध्ये असा फ्लॅट आम्हाला भेटला आणि मी शॉकिंग म्हणजे पॉसिबलच नव्हतं.
हां, हां, हां. हां. <chuckles>
मग म्हटलं हे हे स्वामींचाच म्हटलं चमत्कार आहे.
स्वामींचीच कृपी आहे कृपा आहे.
हो.
खरं आहे.
आणि काय झालं तेव्हा आम्ही शिफ्ट करत होती ना, आमची बेडला ते रॉड असतात म्हणजे याचे जाड असतात ना ते, तर मी काय उभी होती तिकडंच आणि सगळं आम्ही शिफ्टिंग केलेलं, फक्त बेड एकच काढायची राहिलेली.
हां. हो.
मग ती काढत होती मी, काढते आणि मी उभी राहिलेली, माझा दीर काढत होता.
बरं.
तो रॉड आला की नाही, असं माझ्या डोळ्यावरती पडला, पडलाच.
हां.
मी आणि तो असं कोणीतरी धरला. तुम्हाला सांगते मी मला तो अजून अनुभव मला मी आठवला ना, मला एवढं रडायला येते अजून.
बापरे! हां.
मला समजलं म्हणजे मला रॉड तो येऊन पडला, तो डोळ्यावरती असा धरला तो मला समजलं कोणतर.
बरोबर.
आणि माझी मुलगी पळत आली आणि मम- म्हणजे मम्मा मम्मा काय असं म्हणून आणि मी डोळ्याने धरून रडतच आहे कारण मी तो धरलेला म्हणजे मी अनुभवलं.
बापरे! बापरे!
ते आणि तुम्हाला सांगते माझं रडायचंच थांबत नाही. म्हणजे मला समजलं की स्वामीनेच तो धरला आणि कोण कोणीच हे करू शकत नाही.
हो.
मग मी आणि मी रडायला आणि तिला काय वाटलं माझ्या डोळ्याला काहीतरी झालं. कारण रॉड येऊन जर बसला ना, मग ती आणि मी ऐकलं होते, अरे मला काहीच झालं नाही आणि तुम्हाला सांगते माझ्या डोळ्याला खरंच काय झालं नाही.
हां, हां. हां.
आणि तो आणि काय झालं दोन दिवसांनी मी तो माझ्याकडे ना मूर्ती पण आहे आणि मी सेवेसाठी माझ्याकडे मोठा एक फोटो आहे.
<laughs>
तो फोटो मी बघितले की नाही स्वामीच्या खाली ना असं काळा ते पडलेलं आहे.
हां, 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 हां. ओह!
अजून आता ह्याला ह्या गोष्टीला आता चार वर्ष झाली. पण अजून अजून पण ते स्वामीच्या डोळ्याच्या खाली लागलेलं आहे फोटोला माझ्या.
बापरे! अय्या!
पण पण मग
मला फोटो पाठवा हां ताई तो.
नाही नाही काहीच नाही. जस्ट एक बारीक काळाचा डॉट तेव्हा आलेला. म्हणजे मला लगेच म्हणजे मी रोज फोटोकडे बघते ना, फोटो साफ करते मला माहिती आहे.
हां.
मग मला समजलं की त्या ज्या डोळ्याला माझा लागलेलं ते स्वामीनं आपल्यावरती घेतले. आणि मला समजलं ना कोणतरी धरलं ते असं मला रडायला आलं.
हां.
अरे बापरे! हा माझा एक मी केव्हाच विसरणार असं हो अनुभव.
मोठा अनुभव आहे. पण तुम्ही खूप उशिरा शेअर केला हो ताई मग.
हो नाही माझी अजून माझी जी ज्याच्यासाठी मी सेवा करत आहे म्हणजे ते अजून झालं नाही.
हां.
म्ह- म्हणजे असं म- म्हणजे अ, आणि मी माझा असा आहे नाही तर असा
होणार, ते पण होणार. पण अनुभव शेअर केल्याशिवाय नाही ताई.
हो, हो. अजून मा- माझ्याकडे अजून पण आहे म्हणजे आणि एकदा आम्ही असं दूर अ, देवीच्या मंदिरात गेलेलो. तिकडनं यायला मला उशीर झाला म्हणजे आम्ही बाईकनं गेलेलो.
हं, हं.
अ, झाले एक दोन वर्ष झाली असणार त्याला. बाईकनं गेले आणि रात्री येतो म्हटलं तर आम्हाला रात्र उशीर झाला.
हं.
म्हणजे आम्ही जातो बाराला सुद्धा.
हां.
येतो ना एक वाट आहे ना, तेवढा असा आवाज आला म्हणजे ते काहीतरी वाईट काहीतरी होतं हे मला समजले. म्हणजे आता स्वामीच्या सेवेमध्ये आले तर काय वाईट आहे, काय हे आम्हाला समजते.
ओह! बरोबर, बरोबर.
तो हो, तो असा वा आवाज आला म्हणून सांगू, अरे बापरे! आणि मी ते ना बघितलं वरती काहीतरी आलं असं म्हणजे काही पक्षीसारखा होता तो, पण काहीतरी वाईट होतं.
हं.
मी ते बघितलं आणि मी माझं ना नामस्मरण मी चालत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी आणि मी तारक मंत्र म्हणत येत होती रस्त्यावरनं.
अरे बापरे! हां.
कसं कोणतरी त्याला ना असं धरल्यासारखं तिने आणि तसंच राहिलं आणि तो गप राहिला तिकडं. मी त्याला बघत आहे आणि तो येत होता, तो वरती तसंच राहिला.
<unintelligible> अय्या!
<unintelligible> आणि मी भिले पण नाही. नीट मी मग घरी आले.
<chuckles>
मग घरी येऊन मग मी यांना सांगितले, असं-असं म्हटलं तिकडं झालं म्हणून.
हां. अय्या!
<chuckles> हे हा माझा दुसरा अनुभव होता स्वामी समर्थाचा.
बापरे!
अजून बारीक-बारीक मला भरपूर अनुभव दिलेले आहे.
मग?
पण अ, मला असं वाटते आता म्हणजे बघा मी ना जॉब करते.
हां.
मला जास्त सेवा होत नाही. पण तरी पण मी जेवढा माझ्याकडे जमेल एक एक सेवा संपली की नाही दुसरी सेवा चालू करते असं माझं आहे. आता मी हो, आता मी अ, म्हणजे जॉब करत नाही एक तीन महिने झाले.
अरे वाह!
त्याच्या अगोदर पण मी घरी होते.
हं.
एक जॉब एवढा चांगला मला भेटलेला, पण तीन महिन्यांना मला तो सोडावा लागला. म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झाला नाही हो, पण मी माझी सेवा चालूच आहे.
अरे बापरे!
पण मला असं वाटते की मी जास्त सेवा करते. म्हणजे मी एकशे आठ स्वामी चरित्र सारा पण सारामृत पण माझे चालू आहे. पण मग मी एकशे आठ तारक मंत्राचा अ, संकल्प पण बी पण घेतलेला एकवीस दिवसाचा, तो पण आहे.
<clears throat>
माझी नित्यसेवा पण आहे.
हं.
आणि अजून अ, अ, म्हणजे अ, आहे असं पण म- त्याच्यासाठी माझी सेवा
बापरे! तुम्ही खूपच करता हो ताई सेवा मग.
हो, पण असं आहे का की मी एकदमच सगळे सेवा करता म्हणजे ते असं गडबडीने होते ना, असं मग मला वाटायला लागले.
नाही थो- माझं काय म्हणणं आहे ताई, थोडी करा पण मनापासून करा. ते धावपळ, गडबड नाही पाहिजे त्यात.
नाही. हो, मनापासून हो, तसंच मला वाटायला लागलं आणि आज माझं मन ना एकदम अस्वस्थ झालं. म्हणजे मी नाही होत काय पोहचत नाही.
हं.
मग म्हटलं मी माझी कुठलीतरी सेवा होत नाही असणार. मग तुम्हाला नाही तर मी म्हटलं तुम्ही एकदा शेअर केलेला की प्रदीप दादा सेवा वगैरे देतात. सो म्हटलं मला पण म्हटलं एक सेवा मिळाली तर मी करू शकते असं म्हणून मी तुम्हाला आज कॉन्टॅक्ट करणार.
हां, हां.
याच्या प- अगोदर पण मी करणार होते.
हां, हां, हां.
पण आज म्हटलं करणारच असं म्हटलं आणि मी तुम्हाला कॉल केला.
अच्छा. नाही प्रदीप दादा तर कसं स्वतः देतात ना ताई सेवा. एक तर त्यांच्या तुम्ही महिला सेवेकरी ग्रुपवर जॉइंट व्हा. तिथे पण कोणी ना कोणी तुम्हाला सेवा देतील.
आणि
पण माझा असं आता बघा, मी आता आर्थिक माझं खरं म्हणजे आम्हाला ना मेन आर्थिक प्रॉब्लेम आहे. बाकीचं काय अप अँड डाउन सगळ्याच्या लाईफमध्ये चालूच असतात. माझं कसं म्हणणं आहे, की जे आमच्या नशिबात आहे ते काही चुकलेलं नाही.
बरोबर.
ते थोडं कमी होण्यासाठी मी आम्हाला स्वामी म- खूप फार मदत करतात. थोडी नाही भरपूर.
हां, हं.
आणि इन केस मला हे माझे काय प्रॉब्लेम्स आहे ते संपले ना, तरीसुद्धा मी स्वामीकडे माझी हीच प्रार्थना आहे, की जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत स्वामीची सेवा होऊ दे, असं माझं हे आहे.
हं. बरोबर. बरोबर.
पण अ, हो, पण मला ते काय माझं पोहचत नाही काय नाहीतर माझी सेवा होणार का असं मला.
नाही, नाही पोहोचतंय ताई तुमचं.
हो.
हंड्रेड अँड वन पर्सेंट पोहोचतंय. फक्त ना घाई करू नका, थोडी करा, पण एकदम अंतःकरणापासून सेवा करा ताई तुम्ही. तुमचं नक्की सगळ्या इच्छा पूर्ण होणार आणि तुम्ही आता अनुभव शेअर केला ना, तर बघा तुम्ही लवकर तुमची इच्छेप्रमाणे दुसरा अनुभव शेअर कराल.
हो. हो.
तुमची इच्छा पूर्णच होणार ती.
हो. हो, जर माझं झाला ना अ, माझं आता अजून आहे, पण ते समजा झालं तर मी नक्की तुमच्याकडे शेअर करेन.
हं.
हां, माझी खरं हो, आता माझी
नक्की, नक्की ताई. तुम्ही आपल्या स्वामी ओम ग्रुपवर आहात का?
नाही, मी नाही.
हां, मग ह्या नंबरवर मेसेज के असणार तुम्ही.
नाही, मी नाही, पण हा तुमचे मी अनुभव हा तुम्हाला मी सबस्क्राईब केलेलं अगोदरच केलेलं वाटतं मला लास्ट इयरला झालं.
नाही सबस्क्राईबच नाही म्हणत मी. आपल्या स्वामी ओम ग्रुपवर आहेत का WhatsApp ग्रुपवर?
ग्रुप नाही. नाही, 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 मी नाही. तुम्ही मला ॲड करू शकता.
कारण हां, तुम्ही मेसेज करा तुम्हाला लिंक येईल.
बघा माझे
मग जॉइंट होऊन जा तुम्ही.
हो, हो, मी करते. म्हणजे बघा माझा ना मला आर्थिक प्रॉब्लेम होता. सो त्याच्यासाठीची व्यंकटेश स्तोत्रची सेवा आहे ती पण मी तीन तीन दिवसच ती पण केलेली आहे.
हं.
पण नंतर मी माझा प्रॉब्लेम एवढा आहे त्याच्यासाठी मी एकवीस दिवसाचा संकल्प करून मी ते पण केलेलं आहे.
हं. अच्छा.
पण अ, हो, म्हणजे ज्या-ज्या सेवा माझ्याकडे झाल्या ना कोण तेवढे मी सेवा केलेला आहे. फक्त एक दुर्गा सप्तशती.
तुम्हाला माहीत आहे ना सेवा करताना कशी सेवा करायची ते?
हो, हो, मी सगळे नियम वगैरे पाळून सगळं मी व्यवस्थित करते.
हां, म्हणजे एकदा संकल्प केला अ, की मग त्या दिवशी संकल्प करून असं आपण पाणी सोडून देतो.
हो. हो. हो, हो, ते मी करते.
<unintelligible> आणि मग नंतर रोज एकदम भक्तिभावाने करायचं. ते आपलं काय संकल्प आहे, काय डोक्यात विचार आहेत ते सगळं विसरून जायचं आणि अगदी अंतःकरणापासून ते सगळी सेवा करायची.
हो.
की बरोबर स्वामी तुम्हाला देणारच फळ.
हो. हो, बरोबर. आता हे एकशे आठ तारक मंत्राचा मी केलंय ना, त्याच्यात काय झालं म म्हणजे ना माझं दिवसाचा रुटीनच तसा आहे.
हां.
म्हणजे काही ना काहीतरी काम येतं, मला जावं लागतं. परत येऊन परत मी सकाळी अंघोळ करतेच. अंघोळ करून पूजा वगैरे करून मग जावं लागतं.
हं.
संध्याकाळी आले की नाही संध्याकाळी सेवा माझी सुरू होते. पण एक दिवस दिवस मग स्किप होतो.
हां.
मग ते स्किप होतं म्हणून माझी सेवा होत नाही का, असं मग मला वाटायला लागलं.
हं, स्किप नाही व्हायला पाहिजे. कारण पण आता आपले ना हे बघा आत्ताचा काळ असा आहे ना सगळा बिझी शेड्यूल आहे. म्हणून जास्त सेवा नका घेऊ, थोडी करा, पण मनापासून करा.
हो.
मग ते स्किप होतं, मग ते त्याचं आपल्याला एक वेगळं टेन्शन येतं.
हो, हो. खरं माझं तसंच आहे.
आणि त्यावेळेला ना खूप टेन्शन येतं, की आपण बोललो होतो आणि आपल्याकडनं झालं नाही. आलं का लक्षात?
हो, बरोबर.
हां, तर त्यापेक्षा थोडं करा, पण आता गुरुवारपासून तुम्ही परत स्वामींना नवीन संकल्प सोडा आणि तुमच्याकडनं जेवढं जमेल ना तेवढंच क- बोला.
हं.
आलं का लक्षात?
ना आता हो, बरोबर. पण आता मी हे माझे दोन आहे आता, म्हणजे एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत ते माझे राहिले, थोडेच राहिलेले आहे आणि एकशे आठ तारक मंत्र तर माझा एक दोन या तीन चार दिवसांना माझा संपणार आहे.
हां. हं.
सो ह्याच्या पुढं मी जे सेवा घेणार ते मी तसाच विचार केला की हो, हो.
हां, हां. हे करून टाका आता बोललाय तर. जसं जमेल तसं करा, पण याच्यापुढे तुम्हाला झेपेल. ते स्वामी असं म्हणत नाही ना, की तुम्ही स्वतःचे हाल करून करा असं.
नाही हो, हाल मला तेव्हा काही होत नाही. मग जेवढं पाहिजे तेवढं मी करेन. पण काय होते माझं रात्रीच करायचं होते. म्हणजे संध्याकाळी आली की नाही, अंघोळ केली, दिवा लावला, मग संध्याकाळी माझी सेवा सुरू होते.
हं.
दिवस जातो ना ते संध्या असं म्हणून मला अ, ते होते का माझं बरोबर होत नाही का असं मला.
अच्छा. नाही, नाही, बरोबर आहे. काही हरकत नाही. ज्याला आता जसं जमेल तसं. कोणाला सकाळी जमतं, कोणाला संध्याकाळी आल्यावर जमतं.
हं.
आता आमच्यासारख्यांना कसं झोप कमी येते, आम्ही सकाळीच उठून करू शकतो. आणि रात्री आम्हाला जास्त जागरण होत नाही आणि मी तर ड्युटीवरून आल्यावर अर्धी थकलेलीच असते हल्ली.
हो. हो, माहिती आहे. मी तुम्ही कि कितीदा सांगितलात ते मी ऐकलेलं आहे. मला पण जॉबला जातो तेव्हा तसंच होतं आणि मग मी आता एवढं जॉबचं ट्राय करत आहे ना, माझा जॉबचाच नाही होत आहे.
हां.
ते मला अजून आणि एक टेन्शन झालेलं आहे.
नाही, नाही होणार. जॉबचं पण छान होणार ताई, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
हो.
लवकरच होईल बघा ते तुमचं. हं.
तुम्ही मला लिंक पाठवणार का? मी तुम्हा अ, काय क- तुम्हाला मेसेज पाठवते मी आता.
मला तुम्ही लिहून पाठवा, की मला अ, ग्रुपमध्ये जॉइन व्हायचंय. मग ते महिला सेवेकरीची पण तुम्हाला ग्रुप लिंक पाठवते.
हां, हां, ठीक आहे. हा.
नाहीतर आपल्या Swami Om ग्रुपची लिंक आली ना, की त्याच्यावर तुम्ही मागितली ना, महिला सेवेकरीची ग्रुप तर ग्रुपची लिंक तर ती पण मिळेल तिथे.
अ,
आणि सगळे प्रदीप दादांच्या ह्याच्यातले पण आहेत ना आपल्या ग्रुपवर.
हां, ठीक आहे. मी मी पाठवते तुम्हाला मेसेज.
हं.
हाच नंबर आहे ना WhatsAppवरती तुमचा?
बरं, बरं. हो, हो ताई, हो ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
हां.
मी शेअर करते.
श्री स्वामी समर्थ.
हं.